नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की महाराष्ट्रातल्या जे शेतकऱ्यांना अंदाज बघणार आहोत की आपण सर्वप्रथम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे की राज्यांमध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण बघणार आहोत की 29 तारखेला म्हणजेच की उद्या दुपारपासून चांगलं सूर्योदय होणार आहे व पाऊस देखील उघडणार आहे. सर्वप्रथम ही बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की पावसाचा जोर हा कमी होणार आहे. सर्वप्रथम हे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी लक्षात घेत आहे की राज्यातले सर्व शेतकऱ्यांना सांगणार आहेत की 29 तारखेपर्यंत राज्यात पावसाचा वातावरण हे म्हणून हे अंदाज लक्षात घेणार की महाराष्ट्राकडे जरा जास्त पाऊस झाला म्हणजेच की राहणार आहे व उत्तर महाराष्ट्राकडे म्हणजेच की मुंबई, पुणे, मुंबई, नाशिक, इतर इगतपुरी, निफाड, चाळीसगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव पाऊस राहणार आहे. पण मराठा म्हणजेच की मराठपूर्व विदर्भ 6 जिल्हे, पश्चिमी विदर्भ किंवा जिल्हे मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र या ठिकाणी जोर मात्र असणार आहे. म्हणून सर्वप्रथम ह्या 4 विभागातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा आहे. राज्यांमध्ये काय परिस्थिती राहणार आहे म्हणजे की राज्यामध्ये सांगू इच्छितो की 30 तारखेला व 30 सप्टेंबरला किंवा 1 ऑक्टोबर, 2 ऑक्टोबर, 3 ऑक्टोबरला दरम्यान राज्यात चांगला सूर्योदय होणार आहे व हवामान कोरडं राहणार आहे. राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा आहे. मग त्यानंतर पाऊस येईल का? त्यांना नंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छिते की ऑक्टोबरमध्ये शेतकऱ्यांचे फोन आले व पाऊस संपल्यानंतर परत पाऊस आहे का, हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये विचारलं की 4 ऑक्टोबर, 5 ऑक्टोबर म्हणजेच की 6 आणि 7 दरम्यान राज्यात एकदा पाऊस येणार आहे व 4 ते 7 म्हणजे ऑक्टोबरचा असा अंदाज आहे की अंदाज हे सर्व शेतकऱ्यांना लक्षात घेण्याचा आहे की मराठवाडा आणि पश्चिम मराठवाड्यात महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना एवढं घाबरण्याची गरज नाही, कारण की आज जास्त पाऊस मुंबई, पुणे, उत्तर महाराष्ट्राकडे जास्त राहणार आहे. मुंबई, पुणे व उत्तर महाराष्ट्र, इगतपुरी, नंदुरबार म्हणजेच की धुळेकडे हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा आहे की हा अंदाज आहे. धन्यवाद.